नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा तुम्ही समोर बघत आहे, हा आपला त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीनचा प्लॉट आहे. आज सव्वीस तारीख आहे. आपण याच्यामध्ये फवारणी घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण कोरोझोन आणि फॉलिगोड म्हणून जे फंगीसाईड आहे ते आणि झिरो बावन्न चौतीस हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून सध्या फवारणी चालू आहे. व्हरायटी आहे त्र्याण्णव झिरो पाच शरोई सीडची. ब बघू शकतात व्हरायटी कशी आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यात रोगाचा जो प्रमाण आहे सोयाबीनला तो कमी आहे, कारण की आपलीच ही पलीकडच्या साईडला फुले संगम आहे, तर थोडे पानाला जास्त रोग आहे. आणि याचं तुम्ही बघू शकतात कसं आहे, हिरवापणा आहे आणि शेंगा पण भरपूर लागेल हे बघा. तर ही आपली त्र्याण्णव झिरो पाच व्हरायटी आहे. मित्रांनो, त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीनविषयी जर तुम्हाला काही अजून काही माहिती असेल तर नक्की सांगा आणि मागच्या वर्षी ज्यांनी घेतले असेल त्याचा रिझल्ट कसा आहे ते पण आम्हाला सांगा. हे बघा शेंगा कशा लागायला आहे. आता याच्यात कोरोझोन झिरो बावन्न चौतीस आपण याच्यात फवारणी घेत आहोत. आता शेंगा शेंगाला जाडी आणि शेंगा भरण्यासाठी झिरो बावन्न चौतीस पॉलिगोड हे जे सततच्या पावसामुळे त्याला बुरशी लागत आहे, त्याच्यासाठी फॉलिगोडचं स्प्रे घेतलेले आपण त्याच्यामध्ये एक आणि कोरोझोन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीनचा प्लॉट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.